ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काही फरक पडणार नसेल तर मग तोंडाची डबडी वाजवत्या कशाला सगळेच अगदी काल दिवसभर त्यांचे प्रवक्त्यांच्या फौजा हां ही युती कशी अमुक आहे तमुक आहे वगैरे बोलत होते त्याची गरज नाही ना सोडून द्या ना तुम्ही आपण सोळा तारखेला याच्यावर चर्चा करू सोळा जानेवारीला बघा ठाकरे बंधू मला सांगा की भारतीय जनता पक्षानं आणि किंवा देवेंद्र फडणवीसांनी मराठी माणसासाठी काय केलं काय केलं एक गोपीनाथराव मुंडे सोडले तर कधीही कोणीही अखंड महाराष्ट्राविषयी बोलले नाही किंवा बेळगाव कारवार सीमा प्रश्नाच्या संदर्भात मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात आवाज उठवला नाही गोपीनाथराव मुंडेंचा अपवाद आहे बाकी मला सांगा कोणत्या भाजप नेत्याने मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला ना या राज्याच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी ना त्यांच्या सहकाऱ्याने कुळे म्हणतात आम्ही वेगळा विदर्भ करू महाराष्ट्र तोडू बोले ना अधिवेशन काळात बोलले ना त्याच्यावरती ठाकरेच उभे राहिले ना कसा तोडताय बघू मुख्यमंत्री उभे राहिले का मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य होतं या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बावनकुळ्यांना जाब विचारण्याचं केलं का तुम्ही आम्हाला का शिकवत मराठी माणसाच्या गोष्टी ठाकरे होते म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री <ifa> आहात <ships> लक्षात घ्या बाळासाहेब ठाकरे होते आणि ठाकरे आहेत म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात नाही तुम्हाला राज्याचा तुकडा वाढून एका लहानशा तुकड्याचं मुख्यमंत्री व्हावं लागलं असतं आम्ही ते होऊ देत नाही ही तुमची पोटदुखी आहे तुम्हें तुम्हें आम्ही मुंबई वेगळी होऊ देत नाही ही तुमची पोटदुखी आहे मुंबईला महाराष्ट्रामध्ये आम्ही अजूनपर्यंत ठेवलं आहे संघर्ष करून ही तुमची तर तुम्हाला काय तुम्ही काय केलं मराठी माणसासाठी दाखवा ना तुम्ही दहा कामं दाखवा की हे आम्ही महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी केलं गौतम अडाणीला मुंबई विकणं म्हणजे मराठी माणसाचं काम नाही ना गौतम अडाणेसारख्या मोदींच्या मित्राला अख्खी मुंबई विकणं किंवा फुकटात घशात घालणं हे मराठी माणसासाठी केलेली सेवा आहे का तुमची आम्ही बघू ना आम्ही दोन ठाकरे एकत्र आलेले आहेत आमचे भाऊ एकत्र आले दोन पक्ष एकत्र आलेले आहेत तुम्ही तुमचं बघा आम्ही सत्तेसाठी सत्ते एकत्र आलो ठीक आहे मग तुम्ही काय एकमेकांना चंपी मॉलिश करायला एकत्र आलात की रात्री एकनाथ शिंदे जातात वर्षावर मग ते त्यांना मॉलिश करतात मग देवेंद्र फडणवीस ठाण्यात जातात